सुस्वागतम. श्रीमंत छत्रपती प्रतापसिंहराजे भोसले विद्यालय ढोरोशी. अनेक दशकांपासून ही शाळा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण पद्धतीत केलेले बदल आपण पाहणार आहोत. इंटरॅक्टिव्ह बोर्ड. पारंपरिक फळ्यांना आधुनिक रूप देणारा इंटरॅक्टिव्ह बोर्ड हे या शाळेचे वैशिष्ट्य आहे. या डिजिटल फळ्यामुळे व्हिडिओ, ऑडिओ, 3D models आणि ग्राफिक्सचा वापर करून शिक्षक गणिताच्या किचकट संकल्पना किंवा विज्ञानाचे अमूर्त विषय सहजपणे समजावून सांगतात. यामुळे विद्यार्थ्यांचा धड्यातला सहभाग वाढतो आणि शिकलेले ज्ञान दीर्घकाळ स्मरणात राहते. इंटरॅक्टिव्ह बोर्ड फक्त शिक्षकांचे काम सोपे करत नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची आवड निर्माण करतो. ते आता फक्त श्रोते नसून शिकण्याच्या प्रक्रियेतील सक्रिय भागीदार बनले आहेत. ढोरोशी विद्यालय तंत्रज्ञानाचा असा प्रभावी वापर करून आपल्या विद्यार्थ्यांना केवळ